नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत शुभांगी भडभडे लिखित दीपशिखा कालिदास. आचार्य म्हणत होते, संभव आहे भविष्यात संपूर्ण आर्यावर्तच बुद्धधर्मीय असेल. कालिदासा, अद्याप तू केवळ शास्त्रपारंगत झालास. सत्य सांगतो, तुला लोक आणि लोकजीवन जाणून घ्यायची आवश्यकता आहे. तुला सांगतो, सम्राट अशोकाने साम्राज्य विस्तारासाठी संपूर्ण आर्यावर्तच आपल्या राज्याशी जोडला होता. अनेक युद्ध केली, परंतु कलिंगमध्ये झालेल्या युद्धात इतकी अधिक प्राणहानी झाली की युद्धात अनेकांचे मृत्यू देणाऱ्या सम्राट अशोकाला ते पाहून मनस्ताप झाला आणि मनाला शांती मिळावी म्हणून तो सिद्धार्थ गौतम बुद्धाकडे गेला. त्यांनी सांगितली अहिंसा. मनाने सुद्धा कोणाची हिंसा करू नये. आणि सम्राट अशोकाला ते मान्य झालं? हो, मान्य झालं. त्याला मनशांती मिळाली आणि मनशांती देणारा बुद्ध धर्म त्यांनी स्वीकारला. आश्चर्य आहे आचार्य. आश्चर्य नाही कालिदास. कुठल्याही विषयाचा अतिरेक हा मनस्तापास कारण होतो. आश्चर्य तर पुढे आहे. ज्या वैदिक धर्माचं, शास्त्राचं ज्ञान तू आत्मसात केलं, तो धर्मच आता मर्यादेपर्यंत राहिलाय. असं कसं आचार्य? कारण हिंदू धर्माची मूळ वैदिक संस्कृती ही वर्तमान काळात काही लोकसमुदायापुरतीच मर्यादित झाली. त्यामुळे वर्तमानात वैदिक धर्माची कठोरता, मोक्षाची कल्पना, पुण्याची कल्पना, जीवनविषयक भय असं झाल्याने कर्मठता, संकुचितता आणि धर्माला आलेली विषण्णता, ह्याच कारणाने सिद्धार्थ गौतम बुद्धाने सांगितलेला धर्म आचरणाला सहज, अहिंसा, सत्य यावर आधारित आणि सर्व वर्णांसाठी मान असल्याने लोकमानसावर त्याचा प्रभाव पडला. याचा अर्थ वैदिक धर्म विलयाकडे? हो, तसंच झालं. सम्राट अशोकाने बुद्ध धर्म स्वीकारला. स्वतः गौतम बुद्ध शाक्य कुलोत्पन्न राजवंशातला युवराज होता. शुद्धोधन आणि यशोधरा याचा पुत्र होता. वैदिक धर्माचा अभ्यासक होता, क्षत्रिय होता. पुढे जाऊन वैदिक धर्मातली सहज आचरली जाणारी तत्व लोकमानसात मान्य झाली. गौतमी प्रजापतीने अन्य स्त्रियांसह धर्म स्वीकारला. दोन राजवंशांचा आधार बुद्ध धर्माला मिळाला. मी लिहिलेलं वर्तमानाचं रूपस्वरूप ही मीमांसा तुला वाचायला देतो, ती वाच, अभ्यास कर. तू नवयुवक आहेस, राष्ट्राभिमानी, धर्माभिमानी आणि विचारी असशील तर सारं समजून समाजासमोर काही सत्य पुन्हा प्रस्थापित कर. आणि महाराज, त्यांनी मला एक संहिता दिली. तुम्ही ती संहिता मला द्यावी. परंतु भ्रमंतीनंतरची तुमची अनुभूती कशी आहे? महाराज, एवढं अधिकारवाणीनं मी सांगू शकणार नाही, परंतु वैदिक ऋषीमुनींनी संवर्धन केलेली संस्कृत भाषा नित्य प्रयोगात असावी. वैदिक धर्माचं कर्मठ स्वरूप, मोक्षाच्या कल्पना, पापपुण्याचा विचार याचा विचार करावा. आणि आणि बुद्ध धर्माच्या अहिंसेबद्दल काय अभिमत द्याल तुमचं? कविराज, क्षत्रियांनीच अहिंसा स्वीकारली तर राष्ट्ररक्षण, सीमा सुरक्षा, स्वधर्म, स्वराज्य विस्तार असंभव आहे महाराज. भगवान कृष्णानेही साम्राज्य विस्तारासाठी युद्ध केलीतच. क्षत्रियांनी शस्त्रास्त्रांचा त्याग केला तर महाराज समाजव्यवस्था कशी राहील? अर्थात हे माझ्या कक्षेबाहेरचे प्रश्न आहेत. मग तुमची कक्षा कोणती? कोणत्या कक्षेतून आपण भ्रमण करता? कविराज, महाराज, महाभारताची युद्धनीती, चाणक्यनीती मी अभ्यासली असली तरी माझं मन त्यात रमत नाही. मान्य आहे, तुमचं मन त्यात रमत नाही. तुम्हाला काय प्रिय आहे? कालिदासाला इतका वेळ न पडलेला प्रश्न आता पडला. सम्राट चंद्रगुप्त आपली आणि आपल्या ज्ञानाची तर परीक्षा घेत नसतील. तसं आचार्य केशवदास म्हणाले होते की सम्राट चंद्रगुप्त एक बहुआयामी आणि प्रसन्न व्यक्तिमत्व आहे, गुणग्राहक आहेत. प्रत्येक शास्त्रात त्यांची गती उत्तम आहे. एवढंच नव्हे तर अनेक गुणीजनांचा सहवास प्राप्त व्हावा म्हणून ते प्रयत्नशील असतात. आणि एकाएकी कालिदासाने विचारलं, क्षमा असावी महाराज, परंतु आपण माझी परीक्षा तर घेत नाही? असं भय मनातही आणू नका. जी व्यक्ती राजप्रासादाच्या प्रांगणात येते तिच्याविषयी आम्हाला विश्वसनीय वृत्त मिळालेलं असतं. आमची यंत्रणा सुदृढ आहे कवी महाशय. मग आपण माझ्याविषयी काय जाणता असं विचारलं तर सत्य सांगाल? आचार्य केशवदासांनी आमच्याकडे तुम्ही येणार असल्याचं वृत्त दिलं होतं. सरस्वती आश्रमात ज्ञानार्जन करणारे तुम्ही त्यांचे सहप्रवासी होता. यात काही असत्य नाही. कालिदासाने टाकलेला दीर्घ निश्वास, मुखावरची स्वस्थता त्यांच्या दृष्टीतून सुटली नव्हती. आता सांगा, तुमचं मन कुठे रमतं? कालिदास विचारात पडला. काय सांगावं? मनोमन म्हणाला, माझं मन रमतं सरितेच्या लहरीत, माझं मन रमतं प्रकृतीच्या कुशीत, माझं मन रमतं प्रातःकाळचं लावण्यरूप उषप्रभेत, माझं मन रमतं सायंकाळच्या धूसर छायेत, घनघन अरण्यात, घनघन वर्षाधारात, बहरून येणाऱ्या शतपत्रात माझं मन अडकतं. दुर्वांकुरातही माझं मन रमतं समीराच्या मंद मंद लहरीत, विश्व साकारणाऱ्या चित्रकारात, घंटिकात, संगीत निर्माण करणाऱ्या नादब्रह्मातही माझं मन रमतं अक्षरब्रह्मात आणि आनंद ब्रह्मात. खरं तर माझं मन रमतं केवळ स्मृतीतही, विरहातही, दग्ध मनाच्या व्यथेतही. त्यांच्या नेत्रात अश्रू तरळले. सम्राट चंद्रगुप्तांनी उठून स्कंधावर हात ठेवीत म्हणाले, आम्हाला स्मरण झालं, एका कार्याचा शुभारंभ करायचा आहे. पुनश्च भेटू, उद्या राजसभेत यावं आणि येताना आचार्य केशवदासांनी दिलेली हस्तलिखितं अवश्य आणावीत. सम्राट चंद्रगुप्त उत्तरीय सावरीत उठले, निघाले. तो नम्रपणे उभा होता. कविराज, तुम्हाला निसर्गप्रिय असेल तर सायंकाळी उज्जैनीत बांधलेल्या जलाशयाकडे जाऊया. आम्हालाही सारं प्रिय आहे. आमचे हात एरवी शस्त्रबद्ध असतात. आपण परिवारासह जाणार असाल? आम्ही आमच्या राण्यांसह जातोय. आमचा पुत्र आणि पुत्रीही आहे.
नगरात नवीन आहात तुम्ही, तुमचाही परिचय होईल. सम्राट चंद्रगुप्त बोलता बोलता कक्षाच्या बाहेर गेलेतही. त्याला अतीव आश्चर्य वाटलं. आपण आल्यावर प्रत्यक्ष सम्राट इतकी जवळीक साधू शकतात. लोकप्रिय राजा असाच असावा, क्षणात आपल्या हृदयात स्थान देणारा. परंतु आपल्याच सम्राटांनी काय पाहिलं असावं किंवा केशवदासांनी नेमकं काय सांगितलं असावं, त्याला आकलन होईना. तसाच प्रश्न मनात ठेवून तो कक्षेच्या बाहेर आला आणि तेव्हा माध्यान्हीनंतरच्या कार्तिकातल्या रोमांचकारी समीराने त्यांना स्पर्श केला. कालिदासाचं मन प्रसन्न झालं. प्रातःकालचा समय. सम्राट चंद्रगुप्त शुचिर्भूत होऊन राजमंदिरात निघणार तोच राजप्रासादाच्या महाद्वारावरची सिंहघंटा जोरजोरात वाजू लागली. तशी नगरी सजग झाली. कुणाचं आक्रमण तर नाही ना, हे भय नगरजनांच्या मनात होतं. नुकतेच युद्धावरून परतलेले सैनिक आनंद अनुभवत होते. सम्राट चंद्रगुप्तही आशंकित झाले. महापूर, भूकंप अशी अकस्मात उद्भवलेली तर घटना नाही. काल परवाच गुप्तचराने साम्राज्यातल्या विविध प्रांतातल्या घटना आणल्या होत्या. वार्ताही होत्या, त्या समाधानकारक होत्या. असं काय घडलं अकस्मात? सम्राट चंद्रगुप्त सौधात आले. तोवर प्रांगणात नगरवासी जमले होते. महाराणींसह इतर राण्या, सेनापती, सदस्य त्वरेने उपस्थित होते. गुप्तचर उग्रसेन आणि सर्वदमन ही सिंहघंटा वाजवीत होते. सर्वदमन, उग्रसेन, काय घडली अघटित घटना? कथन करावं. गुप्त वार्ता असल्यास राजसभेत यावं. नाही महाराज, ही घटना निंदास्पद आहे, लज्जास्पद आहे, ती सर्वांसमक्षच कथन करायला हवी. उग्रसेन म्हणाला, महाराज, आपले दंडपाशाधिकारी, दंडपाशिक, महासेनापती यांच्या अनुमतीने चार रत्नांनी भरलेल्या नौका मध्यरात्री कल्याणच्या जलस्थानकावरून सागराच्या मध्यभागी असलेल्या अतिभव्य नौकेकडे निघाल्या होत्या. सागरी प्रवास आपल्या जलस्थानकावरून प्रातःकाळी करण्याची पद्धत आहे. अशा वेळी स्थानिक ग्रामवासी चकित झाले. ग्रामाधिपती अश्वसेनाकडे गेले. आमच्यापर्यंतही वार्ता आली. बोलता बोलता सर्वदमन थांबला. पुढे अधिकृत कळलं की नौकात भरलेली संपत्ती अवैधरित्या ह्या तीन अधिकाऱ्यांच्या अनुमतीनं रोमकडे जात होती. ग्रामाधिपती अश्वसेनाने नौका परत जलस्थानकावर आणल्या. राजस्व भरलेलं नसताना, अनुमतीची राजमुद्रा त्यावर नसताना हे कृत्य घडलंच कसं, हा प्रश्न पडला आणि आम्ही त्वरित महाबलाधिकृत इंद्रसेन यांच्याकडे गेलो. प्रत्यक्ष वस्तुस्थिती सांगितली. तेही आश्चर्यचकित झाले. आपल्या प्रशासनात असा भ्रष्टाचार कधी घडलाच नव्हता आणि त्यासाठी आपत्कालीन घंटा वाजवली. महाराज, राजसभेत ही वार्ता मंत्री परिषदेला आणि आपल्याला समजली असती, शासनही झालं असतं. पण आपल्यासारखी प्रबल प्रशासन व्यवस्था अशी असताना असं घडावं म्हणून वैषम्य वाटलं. सर्वदमन म्हणला. योग्य केलं उग्रसेन आणि सर्वदमन.
परवा दंडपाशाधिकारी, महासेनापती, दंडपाशिक, ग्रामपती, ग्रामाधिपती, प्रांतीय अधिकारी यांना तात्काळ पाचारण करा आणि राजप्रासादाच्या ह्याच प्रांगणात सर्वांसमक्ष त्या संदर्भात निर्णय घेऊ. तात्काळ हा संदेश प्रसारित करा. कालिदास अनेक बाजूंनी नेहमीच सम्राट चंद्रगुप्तांचा विचार करीत होता. जसजसे विचार अधिक यायचे तेव्हा कालिदास स्वतःच्या मनाला म्हणायचा, हे सारं अगम्य आणि कधीकधी अविश्वसनीय वाटावं असं आहे. कालिदासांनी स्वतःला संयमित केलं, चालू लागला. तोच राजकुमारी प्रभावती आपल्या दोन सख्यांसह मालिनी उपवनाकडे हातात फुलांची फुलोरी घेऊन जाताना दिसली. कालिदासाला पाहताच तिने त्यांच्या चरणाला स्पर्श केला. कालिदास अचंबित झाला. उज्जैनीत आल्या आल्या पाहिलेली ही सम्राटाची कन्या, राजसभेत पित्यासमवेत असलेली कन्या उपवर झालीय याची जाणीव त्याला झाली. ती प्रसन्न हसली. कालिदासही हसले. शुभप्रभाती शब्दांनी शुभसंकेत देणाऱ्या शब्दप्रभूंचं दर्शन झालं. धन्य झालो आम्ही कविराज. गेली 7-8 वर्ष तुम्हाला पाहत आलो, राजसभेत ऐकत आलो, परंतु आजची आपली प्रथम भेट. आपण आम्हाला शुभ आशीर्वाद द्यावा. हे सुकन्ये, तुमचं दर्शनही मनाला प्रसन्न करणारं आहे. काही समयापूर्वी सम्राट चंद्रगुप्त त्यांचं सुचारू शासन व्यवस्थेत अशा घटना घडू शकतात याचा विचार करीत होतो. आता आपल्याला पाहिल्यावर जणू उषःप्रभाच प्रत्यक्ष आल्यासारखं वाटलं. आपलं राजसभेतलं विलोभनीय दर्शनही मनाला प्रसन्न देतं, परंतु स्वतःहून परिचय करून घेण्याची वृत्ती नसल्याने मनात येऊनही आपल्यापर्यंत आलो नाही. आम्हाला विदित आहे आपण आमच्या पिताश्रींचे अंतरंग मित्रही आहेत. आपल्या काव्यरचना ऐकून ते अधिक प्रभावित होतात आणि त्या पुन्हा पुन्हा आम्हाला ऐकवतात. कालिदास मनापासून हसले. राजकुमारी प्रभावती म्हणावं, आम्ही आपल्याला आपल्या कन्येप्रमाणे आहोत. आजची घटना घडली ती सुयोग्य आयोजन नियोजन कार्यपद्धती असल्यामुळे मूळ वृत्ती संयमित स्वतःला ठेवावी लागते. मूळ वृत्ती अनेकदा स्वार्थासाठी धडपडणारीही असते. म्हणून राज्यव्यवस्थेत साम दाम दंडभेद हे आलेत. कविराज, कधी कधी महाचौर्य कर्म केलं जातं. हे सारं असंच चालत आलंय. कालिदास तिचे स्पष्ट सुमधुर विचारसंपन्न विचार ऐकून प्रभावित झाला. राजकुमारी प्रभावती तो काही बोलणार तितक्यात तिने विचारलं, तुम्हाला काय वाटतं महाराज चंद्रगुप्तांच्या प्रशासनाबद्दल? सत्य सांगू, आम्ही राजकीय दृष्टीने कधी विचारच केला नाही, परंतु आता करू. पिताश्रींना आलेला क्रोध, सर्व शासन यंत्रणा सुचारू पद्धतीने चालावी म्हणून केलेल्या योजना आणि साम्राज्य समृद्ध व्हावं, सुखशांतीने असावं घेतलेले परिश्रम सगळं कोणीतरी येतं आणि उधळून लावतो. आम्ही जाणली त्यांची स्थिती. कुमार वयाची 12 वर्षाची प्रभावती इतकी समाजभान, राष्ट्रभाव, राष्ट्रप्रेम जाणत असेल असं कालिदासांना वाटलं नव्हतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.